सर्वांना नमस्कार. 2 जुलै 2025च्या परिपत्रकानुसार इयत्ता चौथीचे हे वेळापत्रक तयार केलेले आहे. यामध्ये विषयवार तासिका आठवड्याच्या पुढीलप्रमाणे आहेत. मराठी 12, इंग्रजी 7, गणित 9, परिसराभ्यास 1 5, परिसराभ्यास 2 5, कला शिक्षण 3, कार्यशिक्षण 3, आरोग्य व शारीरिक शिक्षण 3, ग्रंथालय 1 अशा एकूण 48 तासिका एका आठवड्याच्या आहेत. आता यामध्ये 10 ते 4:15 ही वेळ जी आहे, धाराशिव जिल्ह्यासाठी ही वेळ निश्चित केलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याची ही वेळ वेगवेगळी आहे. मात्र परिपत्रकानुसार प्रत्येक तासिका ही 35-35 मिनिटाचीच तयार करायची आहे आणि एकूण 9 तासिका दररोजच्या आहेत. अगोदर 8 तासिका असायच्या. तर याप्रमाणे आपण हे वेळापत्रकाचं नियोजन करू शकतो. यामध्ये R1 म्हणजे मराठी, R2 म्हणजे इंग्रजी. यामध्ये आठवड्याच्या 3 तासिका दिलेल्या आहेत AEPच्या. AEP म्हणजे ॲडिशनल इनरिचमेंट पिरियड, अतिरिक्त समृद्धीकरण तासिका. यामध्ये आपण स्पर्धा परीक्षेची तयारी किंवा एखाद्या विषयाची तयारी या तासिकामध्ये घेऊ शकतो. AEPच्या तासिका एकूण तासिकेमध्ये धरायच्या नाही. तर याची PDF description बॉक्समध्ये दिलेली आहे. धाराशिव जिल्ह्यासाठी याची प्रिंट आपण काढून या ठिकाणी आपण शाळेचं नाव, तालुका आणि जिल्हा लिहू शकतो. इतर जिल्ह्यामध्ये मात्र या वेळेमध्ये बदल करावा लागेल आणि याची PDF आपण प्रिंट काढून घेऊ शकता. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये परिपत्रकाची देखील PDF दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. तसेच सृजन निर्मिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.